नमस्कार. सुरेश भटांच्या गझलेतील चार ओळी मला आठवत आहेत, ज्या या विषयाला मांडण्यापूर्वी आपल्या समोर येणं आवश्यक आहे. हेही असेच होते, तेही तसेच होते, आपापल्या ठिकाणी सारे ससेच होते. आणि आणखी दोन ओळी आहेत. आला न गंध त्यांना केव्हाच चंदनाचा, आला न गंध त्यांना केव्हाच चंदनाचा, सारे उगाळले ते कोळसेच होते. मला ही ओळ यासाठी आठवली की मागे दोन दिवसाखाली एक व्हिडिओ केला होता आणि ज्या व्हिडिओमध्ये एका नेत्याच्या व्हॉट्सअप चॅट लीक बाबत मी बोललो होतो. अनेकांना उत्सुकता होती हा नेता कोणता, म्हणजे कोणालाही हे घडलंय कसं याची उत्सुकता नव्हती, आंबट चर्चा करायची होती. आणि अनेकांना आपलं नाव तर त्यात नाही ना हे जाणून घ्यायचं होतं. आणि मग मला दुसरी कविता संदीप खरेची आठवली, जी मी नेहमीच सांगत आलोय. डगकाळा ज्यातून एकही फिरला नाही, नभ असले मी अद्याप पाहिले नाही. कित्येकांना उगाचच ते प्रकरण आपलाय की काय वाटायला लागलं. काही पत्रकार मित्रांचे फोन, आमच्या जिल्ह्यातला आहे का, मग विदर्भातून काही, मराठवाड्याच्या एका विदर्भाच्या टोकावरून काही, काही आमच्या मराठवाड्याच्या कोपऱ्यातून, काही Mumbai तून, आपला आहे का, आमचा आहे का, आमचा माणूस आहे का, आणि काहींनी तर थेट हे माझं आहे का असं विचारणारे फोन केले होते. मंडळी, कोणाचं आहे, काय आहे, या चर्चा आपण जरा बाजूला ठेवू. मला आश्चर्य असं वाटतंय की एक व्हॉट्सअप चॅट लीक झाली आहे म्हणून ती जगाच्या समोर नाव न सांगता मांडल्याबरोबर कितीतरी नेत्यांच्या माणसांचे फोन यावेत आणि त्यांनी विचारावं हे आमच्या नेत्याचं आहे का, याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट या देशात कुठली असावी. माझं खरं तर या लीक झालेल्या व्हॉट्सअप चॅटच्या सत्यतेवरच सत्यतेवरच काही प्रश्न आहेत, काही प्रश्न आहेत आणि मी ते वारंवार पुढे विचारणार आहे. त्यातली वस्तुस्थिती समोर आणायची आहे. होतंय काय माहित आहे? एक काही लोक असे आहेत, म्हणजे मला पहिल्यांदा प्रश्न पडला होता की अरे खरंच लोक असे असतात का, एवढे वाईट असतात का? आणि नंतर जेव्हा कॉल येऊ लागले, काही ट्विटर मी बघितले, अहो काही ट्विटर हँडलर्सना माझं वावड आहे, माझा राग आहे, त्यांनी माझ्या व्हिडिओची लिंक उचलून आपल्या मतदारसंघातल्या माणसाची लिंक असल्याचं सांगितलं आणि काही पेनड्राईव्ह नाचवले.
करू का एक्सपोज, करू का एक्सपोज म्हणत. आश्चर्य तिथे आहे. आणि मला आश्चर्य नाही वाटत, खरंच सांगतो, मला लाज वाटतेय, लाज. मला काही जणांनी सांगितलं, सुशील तुला भीती नाही वाटत, मरणाची भीती नाही वाटत? मरणाची भीती, अहो जगतोय कुठे, जगतोय कुठे आम्ही? प्रचंड मोठा भ्रष्टाचार करणारे, भ्रष्टाचारातून पैसे मिळावे म्हणून गुंड पोसणारे, या गुंडांच्या करवी मारहाण करणारे, जीव घेणारे, लफडे करणारे, बाया ठेवणारे नेते ज्या देशातला मतदार स्वीकारतो त्या देशातला मतदार जिवंत आहे का, हा माझ्या समोरचा पहिला प्रश्न असतो, पहिला प्रश्न असतो. त्यामुळं माझं कलेवर श्वास घेत आहे, या देहातून काहीतरी आवाज निघतोय, श्वास चालू आहेत, ते कलेवर श्वास घेत आहे फक्त, बाकी काही नाही. आम्ही मेलेलो केव्हाच आहोत, आता फक्त वाट बघायची आहे ती श्वास बंद करणारा कोणी आयुष्यात येतोय का त्याची. त्यामुळे अजिबात वाईट वाटणार नाही, अजिबात वाईट वाटणार नाही. काय आहे, इथे बोलून जीव गमावला तरीही काही दिवस त्यांचे पुतळे उभारले जातील, पुतळ्यावर कावळे बसतील, खुर्चीवर बगळेच बसतील. उलट बसलेले कावळे त्याच पुतळ्याच्या तोंडावर शीट टाकून निघून जातील आणि पुतळा काहीच करू शकणार नाही. असे पुतळे आम्ही होतो, असे पुतळे आम्ही आहोत. म्हणजे दगड टाकला कुठे आणि तरंग उठली कुठे हा प्रश्न आहे माझ्या समोरचा. त्या विदर्भातला एकाने त्याला वाटलं हे आपलंच काढलंय, तिकडे आमच्या आमच्या जिल्ह्यातल्या आमच्या भागातल्या त्याला वाटलं आमचंच काढलंय, म्हणजे मी मूळ ज्या भागातला आहे त्या भागातल्याला वाटलं. विदर्भाच्या टोकावरच्या मराठवाड्यातल्या एका मतदारसंघातल्या नेत्यांना वाटलं आपलंच काढलंय, Mumbai तल्या एकाला वाटलं आपलं काढलं की काय. आणि त्यांच्या समर्थकांनी जो कल्ला सुरू केला ना, तो कल्ला फार त्रासदायक होता. अर्थात हे कोणाचं आहे, कोण काढलंय आणि कशा स्वरूपात काढलंय याविषयीची चर्चा घडायला हवी. काय आहे, व्हॉट्सअपवर नंबर बदलून, नंबरचं नाव बदलून अशा चर्चा घडवून आणून त्या टाकून राळ उठवून देता येऊ शकते, वातावरण बदलता येऊ शकतं. असं काही घडलंय का की खरंच एखाद्यावरती अन्याय होतोय म्हणून ते उघड करण्यासाठी घडलंय का? नाही, हे घडलंय घडवायला लावून कधी कधी घडवायला लावून ते ताब्यात घेऊन ब्लॅकमेल करता येईल का, खंडणी वसूल करता येईल का यासाठी. त्यामुळे लीक करणारा, करणारा, तयार करणारा या सगळ्यांच्या विषयीच प्रचंड घृणा या आपल्या मनात निर्माण होत असते. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की एक प्रकरण काय उघड झालं आणि पन्नास जणांच्या काळजात धड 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 करायला लागलं, त्यातच आमच्या राजकीय चारित्र्याची कीव वाटू लागते, लाज वाटू लागते. तुर्तास इतकंच. या विषयावर पूर्ण माहिती घेऊन पुन्हा बोलणारच आहोत. नमस्कार.